नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरेतून nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण talathi Bharti दोन हजार तेवीसचा निकाल हा केव्हापर्यंत लागू शकतो आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी केव्हापर्यंत तुम्हाला मिळू शकते याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की तलाठीची गुणवत्ता यादी हे जानेवारीच्या सुरुवातीला लागण्याची शक्यता आहे. तर गुणवत्ता यादीत लावण्यासाठी प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर लवकरच मित्रांनो तुमची गुणवत्ता यादी या ठिकाणी लावल्या जाणार आहे आणि सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती पण दिल्या जाणार आहे. तर पाय संपूर्ण बातमी कशा प्रकारची आहे. तर तर बघा, चार जानेवारी दोन हजार चोवीस तर कालच हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये विषय बघा, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन दोन हजार तेवीस बाबत शंका हरकतीनुसार प्रश्नोत्तर सुधारणा. ठीक आहे, तर या ठिकाणी सुधारणा करण्यात आलेली आहे. तर बघा, एकूण एकशे एकोणपन्नास प्रश्नोत्तरे अंतिम दुरुस्त करण्यात आली आहेत. लक्षात ठेवायचं, एकूण एकशे एकोणपन्नास प्रश्नोत्तरे अंतिम सुधारणा करण्यात आली आहे. तर याबाबत प्रश्ननीय दुरुस्त माहिती खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यानुसार उमेदवाराच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारणा गुण देण्यात आले आहे. ठीक आहे, तुम्ही तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन योग्य ते सुधारणा चेक करू शकता. शंका निरस प्रक्रिया आता संपुष्टात आली आहे. यापूर्वी उपलब्ध करून दिलेल्या गुणाचे गुणांकन सामान्यीकरण प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आता नॉर्मलायझेशन प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, संपूर्ण हरकती आक्षेपी दुरुस्ती केलेल्या असून नॉर्मलायझेशन प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. तर या परीक्षेचे गुणांकन सामान्यीकरण नंतर प्राप्त अंतिम गुणवत्ता यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. ठीक आहे मित्रांनो, तर आता गुणवत्ता यादी हे लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तुमची नॉर्मलायझेशन प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून लवकरच तुमची गुणवत्ता यादी या ठिकाणी तयार केल्या जाणार आहे. म्हणजे चौदा जानेवारीपर्यंत तुमची गुणवत्ता यादी या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. तर बघा मित्रांनो, तलाठी भरती परीक्षेची गुणवत्ता यादी येत्या आठवड्याभरात लागण्याची शक्यता असून त्यानंतर जिल्हा स्तरावरील निवड यादी जाहीर केली जाणार आहे. याबाबत गुणवत्ता यादी तयार करण्याचे काम टी सी एस कंपनीकडून युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती अतिरिक्त जमाबंदी आयुक्त व तलाठी परीक्षेच्या राज्य समन्वयक सरिता नरके यांनी दिली. दरम्यान निवड झालेल्या उमेदवारांना सव्वीस जानेवारी रोजी निवडपत्रे देण्याचे नियोजन असल्याची माहिती जिल्हा प्रशासनातील सूत्रांनी दिली. तर मित्रांनो, पुढील आठवड्यामध्ये तुमची गुणवत्ता यादी या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे आणि सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्हाला या ठिकाणी निवड पण दिल्या जाणार आहे. बघा, तलाठी भरतीचा निकाल आठवड्याभरात गुणवत्ता यादी बनवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू.
परीक्षार्थीची संख्या फार मोठी असून कुठल्याही परीक्षार्थीवर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमाचे उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. आठवड्याभरात गुणवत्ता यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. जानेवारी अखेर नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर आठवड्याभरात तुमची गुणवत्ता यादी जाहीर केल्या जाईल आणि जानेवारीच्या शेवटी शेवटी तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती पण दिल्या जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तलाठी भरती ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. येणाऱ्या आठवड्यामध्ये तुमची गुणवत्ता यादी प्रसिद्ध केल्या जाईल आणि तर ज्या विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे त्यांना सव्वीस जानेवारीपर्यंत नियुक्तीपत्र पण मिळू शकते. ठीक आहे मित्रांनो, तर या भरतीबाबत काही आणखी अपडेट आली त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.